नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर शिवा या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर 31साठी शिवाच्या गॅरेजवर देसायाच्या घरटी पार्टी करत असतात. रात्रीचे 12 वाजतात. संपदा शिवाला फोन लावते, शिवाला व्हिडिओ कॉल करते. मांजा हा शिवासोबत असतो. शिवा घरातल्यांना सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हणून विश करते. सगळेजण तिच्याशी बोलत असतात. आशू विचारतो, मांजा तू तिथे काय करतोस? मांजा म्हणतो, पार्टी बदलली ना, आता मी तिचा मित्र आहे. मांजा वाचत असतो तेव्हा आशू चिडचिड करते, त्याच्याशी बोलत असते. तर कीर्ती आशूकडे येते. ती आशूला म्हणते, आशू बघ ते. ती आशूला म्हणते, आशू बघ ना, आपल्या घरची लोक तिच्याशी जास्त बोलतायत आणि यावर तुला काहीतरी करावंच लागणार आहे. आणि ते काय करायचं या शिवासाठी एक खणखणीत ऑप्शन शोधावं लागणार आहे. तो ऑप्शन काय आहे मला माहीत आहे. आशू चिडचिड करत असतो. तो कीर्तीला म्हणतो, ताई या विषयावर मला काहीच बोलायचं नाही. कीर्ती म्हणते, आशू तुला बोलावं लागणार आहे. आशू तिला खूप बोलतो आणि तेथून बाजूला होऊन जातो. कीर्ती म्हणते, मनात विचार करते की झालं की आशूच्या मनात नेहासाठी जागा निर्माण करायची. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. आणि सोबतच तुमची कोणती आवडती मालिका आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.